नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज आम्ही महाबळेश्वरला आलो आणि महाबळेश्वरमध्ये म्हणजे इथं अगदी महाबळेश्वराचं मंदिर आणि इथे जीवन शिक्षण विद्या मंदिर या शाळेमध्ये आलेलो आहोत. आपण बघूयात या शाळेतील उपक्रम आणि त्यांच्या मुख्याध्यापकांशी बोलूयात आणि खास विद्यार्थ्यांसाठी जी पुस्तकं आणली आहेत ती मी मुलांना आज देणार आहे. चला जाऊयात या शाळेमध्ये.
नमस्कार, मी सुशांत पंढरीनाथ मोतलिंग, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, क्षेत्र महाबळेश्वर. आपणा सर्वांचं आमच्या या ज्ञानमंदिरामध्ये सहर्ष सहर्ष प्रथम स्वागत करतो आणि थोडंसं आमच्या शाळेची माहिती देतो. आमची जी शाळा आहे ते 13 सप्टेंबर 1853 रोजी ही स्थापना झालेली आहे. अतिशय पुरातन अशी ही शाळा आहे. फार या गावच्या पिढ्या इथं शिक्षण घेऊन गेलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं म्हटलं जातं की जीवन शिक्षण विद्या मंदिर, त्या पद्धतीचं मानवाला जगण्यासाठी मूलभूत गरजा असतील किंवा जे मूल्य असतील ते रुजवण्याचं काम इथं आमचे सर्व शिक्षक करत असतात. थोडंसं पाहूया की आमच्या शाळेमध्ये दडलंय काय, तर ज्ञानमंदिरामध्ये आपण थोडंसं डोकावून पाहूया.
हो.
या ठिकाणी आपण पाहिलं तर या बाजूला महाबळेश्वर मंदिर आहे आणि या महाबळेश्वर मंदिराच्या शेजारीच आमचं हे ज्ञान मंदिर आहे. मित्रांनो, हे जे क्षेत्र महाबळेश्वर आहे याला आध्यात्मिक वारसा मिळालेला आहे, पौराणिक वारसा मिळालेला आहे. अतिबळेश्वरचं मंदिरसुद्धा आहे, महाबळेश्वर मंदिर आहे, पंचगंगा मंदिर आहे, कुंभलजाई मंदिर आहे. आपल्या शाळेच्या शेजारीच काडसिद्धेश्वर महाराजांचा मठ आहे. खाली पाहिलं तर कृष्णामाई मंदिरसुद्धा आहे. अशा मंदिरांच्या मध्ये ही माझी शाळा म्हणजे ज्ञान मंदिर आहे. इथं इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग आहेत. आज आमचा पट 101 मुलं आणि मुली हे इथं शिक्षण घेत आहेत. इथली परिस्थिती तुम्ही पाहत असाल महाबळेश्वर, परंतु इथं दोन पद्धतीचे आहेत. नाण्याच्या दोन बाजू असतात, त्या पद्धतीचं या ग्रामीण भागामध्ये पण या महाबळेश्वरमध्ये दोन बाजू आहेत. तुम्ही महाबळेश्वर पाहिलं तर अतिशय श्रीमंत वर्ग आहे, अतिशय मोठमोठे पंचतारांकित हॉटेल आहेत, परंतु या गावामध्ये दोन वेळचं जेवणसुद्धा मिळत नाही, अशी सुद्धा गरीब परिस्थिती आहे. आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सर्व गरीब परिस्थितीतलीच कुटुंबातली मुलं इथं येतात.
शिक्षणाविषयी कशी आस आहे त्यांना तेही सांगा.
ही जी मुलं आहेत ही मुलं मॅडम, इथं एक जोर म्हणून गाव आहे, तर त्या गावामध्ये एकदम वाई तालुक्याचं शेवटचं गाव या महाबळेश्वरच्या डोंगराच्या पायथ्याला आहे.
हां. बर. बर.
त्यांना कोणतंच साधन नाही, फक्त भात शेती होते. इतर ज्वारी, बाजरी, गहू, मका किंवा कोणतेही तरकारी किंवा कोणतंही व्यापारी पीक इथं होत नाही. मग ते सगळी कुटुंब तो डोंगर चढून इथं येतात.
बर.
इथं थोडंसं पर्यटन दुकान असल्यामुळं पर्यटकांच्या जे पैसे मिळतात गाईडचं काम असेल, टॅक्सीचं काम असेल किंवा दुकानामधलं, त्याच्यावर ह्यांचं सगळं जीवनमान अवलंबून आहे. आणि म्हणून ही बरीचशी लोकं खालून वर येतात.
हं, हं. हं.
कधी कधी काही काही कुटुंब तर दररोज दीड दीड तास, दोन दोन तास तो डोंगर चढून वर येतात मुलं आणि पुन्हा संध्याकाळी खाली जातात मुक्कामी.
बरं. बरं.
असं सुद्धा इथं परिस्थिती आहे.
हां, हां.
मुलांना शाळेमध्ये पाठवण्याचा हेतू एकच की मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे.
हां.
हे जे आम्ही करतोय ते हे दुकान किंवा ह्या जो धंदा आहे हा काय कायमस्वरूपी नाही.
हां. <chuckles> बरं.
ज्यावेळेस तो घराच्या बाहेर पडेल त्यावेळेस तो कमवेल, गाईड काम करेल किंवा दुकानात बसेल, कमवेल त्यावेळेस.
हं, हं. हो. हां, हां.
पर्यटक हेच देव आहेत, ते येतील तरच पैसे मिळतील.
हो. बरोबर.
म्हणून आता लोकांच्या मनात आलं की सगळ्यात महत्त्वाचं आहे की शिक्षण, कारण हे शिक्षणच हे महत्त्वाचं आहे आणि शिक्षणच आपलं जीवन आपल्याला उभारी देऊ शकतो.
हं. बरोबर.
आणि म्हणून हे मूल्य आम्ही ज्यावेळेस शिक्षणाचं लोकांना सांगितलं की तुम्ही तुमच्यानंतर हा जो मुलगा आहे तो मुलगा पण दुकानात बसेल, पण दुकानामधून तो एखाद्या दिवशी 3,000 कमवेल, एखाद्या दिवशी 3 रुपये सुद्धा त्याला मिळणार नाही.
हं, हं. हां. हो. हां. हो.
आणि म्हणून हे आभासी आहे, त्यापेक्षा एक मूलभूत आपल्याला एक काहीतरी परमनंट असं पाहिजे आणि ते शिक्षण आहे.
बरं. हो. बरोबर. हां, हां.
शिक्षणामुळं आपण पाहतोच आहे आज पुणे मुंबईच्या परिस्थितीमध्ये किंवा मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये शिक्षणाला किती महत्त्व दिलं आहे.
तर हो, हो, हो. बरोबर.
तर थोडासा अवेअरनेस पालकांच्या मनामध्ये आम्ही आणला आणि त्यामुळं सकाळी 8ला आपली शाळा चालू होते.
खरंच आहे.
8ला विकासघर असतं. आमच्या इथं मॅप्रो गार्डन म्हणून आहे, तर त्या मॅप्रो गार्डनच्या माध्यमातून आम्हाला इथं टीचर त्यांनी उपलब्ध करून दिलेत. सकाळी फक्त बेसिक म्हणजे गणितातल्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, मुलाला मुळाक्षर आले पाहिजे, लेखन आलं पाहिजे, वाचन आलं पाहिजे, ह्या मूलभूत कल्पना, या संकल्पना या सकाळी शिकवल्या जातात.
हां. हं, हं, हं. हो. हां. बरोबर. हां. बरं.
10:30ला आपला परिपाठ चालू होतो.
बरं.
तिथं वेगवेगळ्या दररोजच्या प्रार्थना होतात.
हां, हां.
त्याच्यानंतर मुलांना आम्ही जेवण करायला सोडतो, ते डबे खातात घरून आणलेला आणि मग आमचं शाळेचं रुटीन वर्क जे चालू होतं ते सुरू होतं.
हां, हां. बरं. सुरू होतं. बरं, आता तुम्ही हे मूल्य शिक्षण म्हणालात, म्हणजे मी सुरुवातीलाच म्हटलं, की पावसामुळे शेतामध्ये पीक रुजतं आणि ह्या जीवन शिक्षण विद्या मंदिरामध्ये इथे संस्कार रुजत असतात.
बरोबर. बरोबर.
त्यातल्या मूल्यांमधलं स्वावलंबनाच्या विषयी किंवा इतर काही मूल्य थोडक्यात आम्हाला 4-5 सांगाल तुम्ही?
सांगू शकतो, कारण या ठिकाणी जे शाळा असतात ह्या ग्रामीण भागातल्या, इथं मूल्य शिक्षणावर भरपूर असतं.
हां, हां. हं. हां.
कारण इथं थोडंसं एक जो पगडा आहे, स्त्री पुरुष असेल, मुलगा असेल, मुली असेल, कधी कधी मुलांना झाडलोट असेल किंवा भांडी घासणे, तू नको करू, मुलींनीच करू दे.
हां. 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 हां.
आणि त्यामुळं थोडंसं मुलींना कपडे धुणे असेल, झाडलोट करणे असेल किंवा ताट भांडी धुणे, स्वच्छता हे येतं.
हां. स्वच्छ हां.
परंतु मुलांना मी पाहिलं की मुलांना ही थोडीशी कमतरता होती.
बरं.
मग आम्ही शाळेमध्ये जे मोठे झाडू असतात ते झाडू न वापरता की आपली परंपरागत महाराष्ट्रामध्ये जी केरसुनी आहे त्या केरसुनीचा आम्ही वापर इथं वर्ग लोटण्यासाठी करतो.
हां. हां. हो, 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 हो. बरं.
कारण केरसुनीचं काय होतं, झाडूला जो जास्त एरिया घेतला जात नाही, केरसुनी जास्त घेते, हां मोठी असते आणि त्यामुळं वाकलं पण जातं.
हां. हो, हो, हो. मोठी असते. हां, हां. बरोबर.
बरोबर, त्याबरोबर त्याचा व्यायाम होतोय आणि एका वेळेस भरपूर आपली स्वच्छतासुद्धा होते.
हं. हां.
आणि आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार सुद्धा त्या केरसुनीमार्फत मिळतो.
वा वा, हा महत्त्वाचा मुद्दा सांगितलात.
हां,
म्हणजे स्वावलंबन तर आहेच, कौशल्य विकास तो पण आहे.
कौशल्य,
ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मितीचं साधन, प्रोत्साहन दिलं जातं.
रोजगार मिळतो. आपले हां, दोर असतील, केरसुनी असेल किंवा ते खडू असतील किंवा जे जे काही वस्तू असतील ते आपल्या लोकांच्यातून जर घेतल्या तर ते होईल.
हो हो. हां हां हां.
केरसुनी सुद्धा पकडण्याचं आपण ट्रेनिंग देतो मुलांना की कशी ह्या हाताने धरायची का ह्या हाताने धरायची, अशी बॅट मारायची उलटी का सरळ धरायची, अशा पद्धतीचं आम्ही स्वतः शिक्षकांनी लोटून त्यांना दाखवलं आणि झाडून दाखवलं त्यांना.
बर बर, झाडून. हां, बर बर बर.
त्यामुळं त्यांना ते झाड लोट कशी करायची.
म्हणजे थोडक्यात मुलाने फक्त बॅट घेऊन आपलं फिरायचं आणि मुलींनी मात्र केरसुणी हातात घेऊन स्वच्छता ठेवायची असं नाहीये.
हां, नाही, केरसुनी हातात घ्यायची तसं नाही. नाही,
मुलगा मुलगी यातली समानता सुद्धा नकळत संस्कार करताय आणि स्वावलंबनाचं तर आहेच आणि स्वच्छतेबद्दल सुद्धा, म्हणजे परिसर स्वच्छता असो.
बरोबर आहे. या ठिकाणी आज पंचगंगा आपण पाहतो, 5 नद्यांचा उगम झालेला आहे.
हां. हो हो.
परंतु नुसतंच 5 नद्यांचा उगम झाला आणि तोंडी सांगून ह्याचा उपयोग नाही.
हां
या महाराष्ट्रामध्ये 2 वर्षापूर्वी नदी महोत्सव म्हणून गोदावरी नदी आणि कृष्णामाई नदीचा उत्सव झाला.
हां
तर त्याच्यामध्ये आपल्या इथं कृष्णामाई महोत्सव आम्ही फार मोठ्या प्रमाणात साजरा केला की नदीची स्वच्छता कशी राखायची.
हां. हं. बर.
नदीला तर पाणी येतंय, जलस्रोत उत्पन्न आहे, परंतु काही काही नद्या यांचा जलस्रोत कमी झालेला आहे.
हं, हं, हं. हां.
मग तो का कमी झाला, मग त्याच्याबद्दलचे लेक्चर्स असतील किंवा आम्ही कृष्णामाई नदीचं जे संवर्धन करण्यासाठी तिथले जो घाण कचरा आहे तो उचलून ती स्वच्छता कशी करायची त्याचंसुद्धा प्रात्यक्षिक दाखवलं.
हं. हो हो. हां हां. वा.
या ठिकाणी सगळे आमचे प्रशासकीय अधिकारी येऊन मुलांचं इथं कौतुक केलं. मुलांना प्रशस्तीपत्रकसुद्धा त्यावेळेस मुलांना दिलं.
बर
ह्या नदी महोत्सवातून आपल्या ह्या ज्या नद्या आहेत, कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री, गायत्री, सरस्वती आणि भगीरथी, ह्या ज्या नद्या आहेत त्या नद्यांचं महत्त्व हे आम्ही मुलांना सांगतो.
बर. हं. हां. हं. हां.
त्याच पद्धतीनं ही जी भूमी आहे आमची ती शिवाजी महाराजांची भूमी आहे. तुम्ही पाहता इथं प्रतापगड किल्ला आहे, हा महाबळेश्वर ही जी भूमी आहे ही सगळी शिवाजी महाराजांची रणभूमी आहे.
हो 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 हो.
या ठिकाणीच या आपल्या मंदिरामध्ये मासाहेब जिजाऊंची सुवर्ण तुला शिवाजी महाराजांनी केली होती.
हां. हो.
हा इतिहास आहे, तो दिन सुद्धा आम्ही साजरा करतो. आपल्या प्रत्येक वर्गाला आम्ही इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असं नाव न देता एका वर्गाला रायगड दिलं, एका वर्गाला प्रतापगड दिलं.
हां. बर
शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची नावं आम्ही या आमच्या वर्गांना दिलेली आहेत की जेणेकरून इथं मुलांना त्याचं महत्त्व कळावं, शिवाजी महाराजांचे सगळे पराक्रम कळावे आणि म्हणून हे वर्गांना आम्ही तशी नावं पण दिली होती.
बर. हां हां. बर.
मुलं मुलं एकत्र बसतात, सगळी मुलं मुली एकत्र जेवण करतात.
हां.
अशा पद्धतीची ही आम्ही शाळा चालू केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं मूल्यांमध्ये की खोटं बोलणं किंवा चोरी करू नका, हे जी मूल्य आहेत ही फार महत्त्वाची आहेत.
चोरी. हां.
किंवा ग्रामीण भागामध्ये शिव्या देणं हे फार एक चालतं, कारण ते नकळत जन्मल्यापासून होतं.
हो हो. ते ऐकतच असतात, कानावर पडतात.
पर ऐकतच असतात, परंतु त्याच्यावर आम्ही जास्त फोकस करून जितकी जास्तीत जास्त मुलं हे फक्त इतर आपल्या माणसांचा आदर करतील, शिव्या न देतील आणि चोरी न करतील, अपमान कोणाचा करणार नाहीत, याच्यावर सुद्धा फोकस केला आणि त्याला यश आलेलं आहे.
<chuckles> हां. हो. बरोबर. हो.
या वर्गामध्ये, या शाळेमध्ये आमच्या इथं एकदाही चोरी झालेली नाही किंवा मुलं शिव्या देत नाहीत.
वाह! वाह, वाह, वाह! छान, छान.
अशी कोणतीही पालकांची कधीच तक्रार आलेली नाही की आमचे 2 रुपये गेलेत किंवा पेन्सिल गेलेली.
हां.
तसं आजपर्यंत आमच्या इथं झालेलं नाही, कारण हे आमची देवभूमी असल्यामुळं देवांचे आम्ही सांगत असतो, मंदिरांचं महत्त्व सांगत असतो, त्यामुळं आपण त्या पद्धतीनंच राहिलं पाहिजे असं ह्या मुलांच्यामध्ये रुजवणूक केलेली आहे.
अगदी. खूप छान.
वेगवेगळे उपक्रमसुद्धा या शाळेमध्ये आहेत.
हां.
मुख्यमंत्री माझी शाळेमध्ये आमचा प्रथम क्रमांक शाळेत आलेला आहे.
अरे वाह, वाह! खूप छान.
क्रीडा स्पर्धेमध्ये यशवंतराव चव्हाण क्रीडा स्पर्धेमध्ये मुलं आमची लांब उडी, गोळाफेक, थाळीफेकमध्ये आमचे प्रथम क्रमांक आम्ही जिल्ह्यापर्यंत गेलेलो आहे.
हां.
प्लॅस्टिक निर्मूलनामध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ खिलदारी या संस्थेच्या माध्यमातून प्लॅस्टिक कचरा गोळा एक टेम्पो मुलांनी गोळा केला, या पर्यटकांनी टाकलेला या पार्किंगमध्ये.
हां. हां. अरे वाह! खूप छान.
त्याच्यानंतर आणि आता नवीन एक प्रोजेक्ट आमचा असा आहे की ज्या आपल्या प्लॅस्टिकच्या बॉटल असतात, तर तुम्ही जे कुरकुरे खाता घरामध्ये त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आणता, तर ते पिशव्या कापायच्या आणि त्या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये भरायच्या आणि इतकी भरायची की ती एकदम कडक बॉटल झाली पाहिजे, इतकं भरायचं, त्याला बूच लावायचं आणि असे प्रत्येकाने बॉटल आणायची आणि त्या बॉटल आम्ही एकत्र करून त्या आमच्या झाडाखाली त्याचा एक असा बेड करणार आहे गोल, त्याच्यावर चादर टाकून मुलांनी तिथं वाचन कट्टा.
हां. हो. हो. हां. हां. बरं. हां. हां, हां. हां. हं. हां. अरे वाह! बसायला छान. वाह, वाह, वाह! नकळत म्हणजे आपण पर्यटकांना सुद्धा एक संदेश देतोय. पण आपण प्लास्टिक टाकतो, बाटल्या टाकतोय आणि ही लहान-लहान मुलं ते वेचतायत, ते स्वच्छ करतायत. आपण केलेली घाण ही मुलं स्वच्छ करतायत. तर आपण हे असं घाण करणं चुकीचं आहे, हे मला असं वाटतं हा सुद्धा एक संदेश तुम्ही फार मोठा संदेश दिला.
फार मोठा संदेश आहे हा मॅडम, फार मोठा.
हे उपक्रम तुम्ही राबवताय, त्या उपक्रमांबद्दल खरोखरी मनापासून तुमचं अभिनंदन. आणि म्हणजे प्रत्येक शाळा, प्रत्येक गाव, प्रत्येक शहर स्वच्छ व्हायला पाहिजे. प्रत्येक नदी आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे. ही सगळी मला असं वाटतं मूल्य शिक्षणाचीच बीजं आहेत आणि ही तुम्ही रुजवताय.
अगदी बरोबर आहे, रुजवतो.
मनापासून धन्यवाद. तुम्ही इतकी सुंदर माहिती आम्हाला दिलीत आणि तुमच्या शाळेला भेट देऊन आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आपण तुमच्या मुलांसाठी ही मी पुस्तकं आणलेली आहेत. ही पुस्तकं मुलांना मी देते, खास करून मुलं नक्की वाचतील.
बालमित्रांनो, आज आपल्या इथं पुण्यावरून आकाशवाणीवर ज्यांनी काम केलं आणि आपल्या आवाजानं आणि विचारानं आज पुणे आकाशवाणीवर सर्वांना मंत्रमुग्ध केलं असे जगताप मॅडम आणि त्यांच्याचबरोबर आलेले त्यांचे श्रीयुत सर जगताप सर हे सुद्धा इंजिनियर आहेत आणि हे उभयता पुण्यामध्ये आपली सेवा करतायत. मॅडम आता रिटायर झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांचं शाळा, मुलं, ग्रामीण भाग आणि मूल्य शिक्षण याच्यावरचा त्यांचा अनुभव आणि काम असल्यामुळं त्यांनी आपल्या शाळेला भेट दिली. आपल्या शाळेच्या वतीनं तुम्हा दोघांनाही आम्ही पुन्हा फुलाची पाकळी देऊन आपलं स्वागत करतो, आपले आभार मानतो. वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. चला.
साजरा झाला. मनापासून सगळ्या बालमित्रांचे, मुख्याध्यापक सर, आपले मॅम, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. माझी पुस्तकं तुम्हाला नक्की आवडतील. कविता वाचा, खूप खूप मोठे व्हा, वाचन करा. सरांनी जी तुम्हाला मूल्य शिक्षणाची जी मूल्य रुजवलेली आहेत, संस्कार केलेले आहेत, त्या संस्कारांनीच मोठे व्हा आणि शाळेला कधी विसरू नका, आपल्या शिक्षकांना कधी विसरू नका, आपल्या गुरुवर्यांना कधी विसरायचं नाही. आणि आपल्या देशासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या शाळेसाठी आपण खूप खूप मोठं काम करूयात आणि मोठं होऊयात. खूप खूप शुभेच्छा, मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.